शिंदखेडा तालुक्यातील पिंपरखेडचे शेतकरी रवींद्र संतोष पाटील यांच्या शेताला जे काही वीज पंपासाठी कनेक्शन होतं त्या इन्कमिंग तारा जूनमध्ये चोरीला गेल्या होत्या. आता याची तक्रार त्या शेतकरीने जूनमध्येच तोंडी स्वरूपामध्ये शिंदखेड्याच्या वीज अभियंत्याला दिली होती, वायरमनलाही सांगितली होती, उपअभियंत्याला बी माहिती होतं, पण यांनी त्याकडे लक्ष दिलं नाही. म्हणून आज पीडित शेतकरी रवींद्र संतोष पाटील यांनी आपल्या शेतात जाणाऱ्या रस्त्याजवळच उपोषण सुरू केलं आणि याचं मार्गदर्शन केलं क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते ईश्वर पाटील सोनगीरचे. त्या ठिकाणी इंजिनियर लोक आले, वायरमन लोक आले, जाधव साहेब पण इंजिनियर आले. त्यांनी मान्य केलं की ठीक आहे, आमची चूक झालेली आहे, आम्ही या तारा तुम्हाला पाहिजे तेव्हा ओढून देतो, खेचून देतो आणि तुम्हाला कनेक्शन पूर्ववत करून देतो. मी जाधव साहेबांना आणि त्यांचे असिस्टंट अभियंता, त्यांचे अधीन वायरमन यांना सांगितले की बापा हो, तुम्हाला वीज मंडळ चालवायचं आहे आणि हे कोणामुळे चालणार आहे? गिऱ्हाईकांमुळे. मग हा शेतकरी वर्ग तुमचा गिऱ्हाईक आहे, हा ग्रामीण भागातील घरगुती मीटरवाला तुमचा गिऱ्हाईक आहे, कारखानदार तुमचा गिऱ्हाईक आहे, तर तुम्ही यांना यांच्या अडचणीच्या वेळी मदत केली पाहिजे. पण मला असं आढळतं की तुम्ही लोक दुर्लक्ष करतात आणि याचा परिणाम काय होतो की तुमचं वीज महामंडळ आता डबघाई तर आलंच आहेच, पण बरखास्तीला बी येणार आहे आणि कदाचित तुम्हाला खाजगी कंपन्यांकडे वर्ग करण्यात येईल. हे चुकीचं आहे. आपलं जर समजा महाराष्ट्र वीज मंत्रण महामंडळ जर चालवायचं असेल, एस टी महामंडळ जर चालवायचं असेल तर तुम्ही लोकांनी प्रामाणिकपणे कामं केली पाहिजे. नोकरी करा, पगार घ्या, तुम्ही आनंदात राहा आणि ज्यांच्यासाठी तुम्हाला नोकरी ठेवलं आहे त्यांचीही कामं केली गेली पाहिजे. तरी तुम्हाला शेतकरी कामं केल्याबद्दल काही ना काही तर इलिगल ग्रॅटिफिकेशन देत असतो ना, पण तुम्ही अशी अडवणूक करू नका. या शेतकऱ्याची अडवणूक केली जूनपासून आत्तापर्यंत. आणखी असंच तसं एक माणूस होता, त्या बिचाऱ्याचं मीटर खराब होतं, ते मीटर बदलून देण्यासाठी तीन हजाराची मागणी वायरमॅनने केली, त्याचा पण वापर या ठिकाणी झाला. तर अभियंत्याला सांगितलं, असले प्रकार जर तुम्ही करत असाल तर मला नाही वाटत की तुमचं महावितरण म्हणजेच वीज मंडळ शाबूत राहील. आम्ही तुमचं मंडळ वाचावं म्हणून प्रयत्न करतो, तुम्हाला पेन्शन मिळावं म्हणून आम्ही प्रयत्न करतो, तुम्हाला मदतही करतो आंदोलनाच्या ठिकाणी, पण तुम्ही शेतकऱ्यांची आणि इतर ग्राहकांची तर कदर केली पाहिजे, त्याशिवाय नाही टिकणार. कोणतंही खाते महामंडळ चालवत असताना आपण ज्यांच्यासाठी काम करतो ते असं काम केलं पाहिजे की त्यांनी आपल्याला साथ दिली पाहिजे. पण आज तुम्हाला लोकं साथ द्यायला तयार होत नाही. एस टी महामंडळ असो, तुमचं वीज मंडळ असो किंवा तुमचं पोलीस खाते असो की महसूल खाते असो, तुमच्यावर आफत येणारच आहे, हे लक्षात घ्या. नरेंद्र मोदी जर समजा पुन्हा प्रधानमंत्री झाले, मला नाही वाटत की भारतामध्ये कुठलंही डिपार्टमेंट सरकारच्या अधीन राहील, ते सगळे खाजगीकरणात चाललं जाईल. मग तेव्हा काय करणार तुम्ही? आत्ता जे सरकार नियम काढतंय की कर्मचाऱ्यांचे कामाचे तास दहा झाले पाहिजे, पुढे बाराही होतील, तुम्ही टिकणार कसे? नोकरी करणार कशी तुम्ही अठ्ठावन्न किंवा साठपर्यंत? शक्य नाही आहे. म्हणून बांधवांनो, नोकरांनी कामं करत असताना आपण ज्यांच्यासाठी ही कामं करतो त्या ग्राहकांची सुद्धा कदर केली पाहिजे, त्याला कस्टमर केअर केली पाहिजे. पण तुम्ही करतच नसाल तर हे आंदोलन करावं लागतं. त्याच्यामध्ये काय होतं की तुमचे आबरूचे धिंडोडे उडतात, बदनामी होते, लोकांमध्ये राग होतो आणि म्हणतात जाऊ द्या, महामंडळ बरखास्त झालं तर आपल्या काय बापात जातं, अशी काही कामचुकार लोकं होते बुवा. तर नोकर बांधवांनो, अशी वेळ येऊ देऊ नका.